तर आजचे जे कवी आहेत ते महाराष्ट्रातील श्रेष्ठ निसर्ग कवी म्हणून ओळखले जातात. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आजच्या 14व्या दिवशी म्हणजे 100 दिवसांनी 100 कविता यांच्या 14व्या भागामध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कवितेकडे वळूयात, कवींकडे वळूयात. तर आजचे जे कवी आहेत ते महाराष्ट्रातील श्रेष्ठ निसर्ग कवी म्हणून ओळखले जातात. सोबतच त्यांना बालकवी म्हणून आपण ओळखतो. आता बालकवी म्हणजेच कोण, तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे यांचं पूर्ण नाव आहे. बालकवींचा जन्म 13 ऑगस्ट 1890ला महाराष्ट्रातीलच धरणगावात झालेला. बालकवी ही उपाधी त्यांना कोणी दिली हा प्रश्न तुम्हाला येणारच. आता आपल्याला देखील त्यावेळेस कोणी सांगितलं नव्हतं. तर मी तुम्हाला आता सांगतो की बालकवी ही उपाधी त्यांना दिलेली महाराष्ट्रातील, म्हणजे जेव्हा आपलं मराठी साहित्य संमेलन भरलं, पहिलं मराठी साहित्य संमेलन, ते भरलेलं जळगावमध्ये. ठीक आहे, जळगावमध्ये जेव्हा ते भरलेलं ते 1907 साली भरलेलं. आणि हे जे निसर्ग बालकवी जी उपाधी आहे ही त्यांना दिलेली डॉक्टर कान्होबा रणछोडदास कीर्तिकर यांनी. तिथपासून त्यांना बालकवी म्हणून ओळखायला लागले. बालकवींचं जे लिखाणाचं काम आहे किंवा त्यांचं साहित्याचे काम आहे फक्त 10 वर्षापुरतंच राहिलं. कारण 1918ला म्हणजे 5 मे 1918ला बालकवींचं निधन झालं. तर बालकवींच्या मी तुम्हाला काही कविता अशा ज्या सांगतो ज्या आपण कधी आपल्याला माहीत पण नाही त्या कविता बालकवींच्या आहेत किंवा कोणाच्या आहेत. पण आपण जेव्हा आनंदी असतो तेव्हा आपण नॉर्मलीच बोलतो, आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे. त्यानंतर एक औदुंबर नावाची कविता, नंतर फुलराणी नावाची कविता किंवा श्रावण मासी हर्ष मानसी, हे या ज्या कविता आहेत त्या बालकवींच्या कविता आहेत. ठीक आहे, तर आजची जी कविता आपण बघणार आहोत तर ती एक उदासीनतावाली कविता आहे. ठीक आहे, तर आपण चला कवितेकडे वळूया. तर कवितेचे बोल काहीसे असे आहेत. कुठूनि येते मला कळेना उदासीनता ही हृदयाला, काय बोचते ते समजेना हृदयाच्या अंतर्हृदयाला, येथे नाही तेथे नाही काय पाहिजे मिळवायला, कुणीकडे हा झुकतो वारा हाका मारी जीव कुणाला, मुक्या मनाचे मुके बोल हे हे खरे पाडती पण हृदयाला, तीव्र वेदना करीती परिती दिव्य औषधी कसली त्याला. अशी कविता का घेतली, तर बालकवींच्या उदासीनता व्यक्त करणाऱ्या अशा काही 12-13 कविता आहेत. तर आपल्याला आता येत्या काळामध्ये आपण अजून जेव्हा त्यांच्या कविता घेऊ त्यामध्ये अजून अशा मी ॲड करणार आहे. तर अशा या 12-13 कविता आहेत, त्यांची मी तुम्हाला नावं सांगतो. कवी बाळे, पाखरास, दुबळे तारू, यमाचे दूत, निराशा, पारवा, शून्य मनाचा घुमट, काळाचे लेख, खेड्यातील रात्र, संशय अशा या काही कविता आहेत. मी यातल्या काही कविता मी घेणार आहे. पण मला असं ती एक कविता मी तुम्हाला म्हटलं, श्रावण मासी हर्ष मानसी, ही कविता मला घ्यायची आहे आणि येत्या काही दिवसांनी आपण नक्की घेऊयात. तत्पूर्वी तुम्हाला जर का कविता आवडली असेल आजची तर मला कळवा, तुमचा मेसेज माझ्यापर्यंत पोहोचवा. आणि या एक आज मला तुम्हाला माझ्या बाबतीत घडला एक किस्सा मला सांगायचा. जसं मी तुम्हाला काल म्हटलं की मी तुम्हाला किस्सा सांगेन आणि तो आपल्या या कवितांच्या मालिकेबद्दलच आहे, त्यामुळे मला वाटलं की तुम्हाला सांगावं. मी झोपलेलो, कविता नेहमीसारखी अपलोड केली आणि मी झोपलेलो. म्हणजे रात्री 11 वाजता मी झोपलेलो, वाजलेले तेव्हा. आणि माझ्या एका मावशीचा मला फोन आला. फोनवरती मावशी नाही तर काका होते आणि त्यांनी मला सांगितलं की अरे खूप छान कविता करतोस, आवडलं मला पण. आणि मावशी देखील म्हणाली की अरे तू जसं व्हिडिओमध्ये बोलतोस तसं वाटत नाही, एकदम वेगळाच वाटतोस, छान करतोस. जेव्हा त्या असं म्हणाल्या की छान कविता करतोय, अजून करत, बरं वाटलं ऐकून. तसे तुमच्याही कविता असतील, दरवेळेस फोनच केला पाहिजे असं नाहीये, पण तुम्ही मला कळवा की कविता कशी वाटली किंवा एक छोटासा इम्पॅक्ट माझ्यासाठी बरा बरा पडतो, एक उत्साह निर्माण करणारी गोष्ट होते ती. तर कळवा तुम्ही तुम्हाला कविता कशी वाटली ते, ठीक आहे. मला आवडेल तुमच्या प्रतिक्रिया ऐकून घ्यायला. तर भेटूयात आपल्या कवितेंच्या पुढच्या भागामध्ये. तत्पूर्वी रजा असावी. बाय.